श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना <clears throat> कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकर बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. आता बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये जे पाच मंत्र आहे, देवीचे पाच मंत्र आहे, या मंत्राचा अर्थ पण बघणार आहे आणि तो मंत्र कशासाठी वापरायचा तो पण बघणार आहे. दुर्गा सप्तशती पाठ वापर वाचायचा आहे, पण तो कुठला मंत्र कोणत्या समस्यासाठी वाचायचा आहे हा आपण अशी माहिती आजच्या व्हिडिओत आणलेली. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, कारण की व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. प्रत्येकाला या समस्या आहे, पण तुम्हाला कुठली सेवा प्रॉपर करायची ते माहिती नाही, म्हणून आपण अशी माहिती घेऊन येत असतो. माझ्या थोडा व्हिडिओ कमी येतात सध्या, कारण की जरा होत नाही माझ्याकडनं रोज व्हिडिओ काढणं, पण कमी येतं. पण व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे असतात, तुम्हाला ही माहिती कुठे मिळणार नाही अशी, कारण की आणि एवढी डिटेल्स माहिती पण कोणी देत नाही. तर तुमच्या जर तुम्ही जर व्हिडिओ बघून तुम्ही ज्या तुमचा प्रश्न आहे त्याच्यावर तुम्ही जर सेवा केली तर तुमचा प्रश्न नक्कीच सुटणार आहे. म्हणून व्हिडिओ लक्षपूर्वक काळजीने बघा. एकदा व्हिडिओ नाही समजला तर दोनदा दोनदा बघा, तीनदा बघा, पण व्हिडिओ आपण पूर्ण समजेल इथपर्यंत बघा. तर असो, चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, आता हे देवीचे पाच मंत्र आहे आपल्या दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये आहे. बघा, मंत्र पहिले वाचते. देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परम सुखम रूपम देहि जयम देहि यशो देहि दिशो जहि सर्वबाधा प्रशमन त्रैलोक्य साखिलेश्वरी एवमेव तया कार्यमस्मत व्याधि विनाशनम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वबाधा प्रशमन त्रैलोक्य साखिलेश्वरी एवमेव तया कार्यमस्मत विनाशनम पुत्रं देहि धनं देहि सर्व कामच्छ देहि मे रूपम देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि. असे हे पाच मंत्र आहे. आता पहिला मंत्र आहे, मंत्राचा अ ब क ड ई असं दिलेला आहे नंबर. तर आता पहिले दे पहिला मंत्र बघू. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परम सुखम रूपम देही जयम देही यशो देही दिशो जय. आता या मंत्राचा अर्थ आहे मला सौभाग्य दे, आरोग्य दे किंवा सौभाग्याचं आरोग्य दे. समजा आपला पती एखाद्या वेळेस आजारी असेल, तर आता काही काही जणांकडे असतं पती आजारी असतात, काही वेळेला असतात ना घरामध्ये पती आजारी असतो, मग त्या महिलेने पतीच्या आरोग्यासाठी किंवा आपल्या सगळ्या परिवाराच्या आरोग्यासाठी किंवा आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी सुद्धा आपण हा मंत्र बोलू शकतो. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परम सुखम रूपम देही जयम देही यशो देही दिशो जय. आता फक्त मी अर्थ सांगते, नंतर पुढे ते कसं वाचायचं, त्याच्या दुर्गा सप्तशती पाठात कसं वापरायचे ते मंत्र सांगते. आता दुसरा ब मंत्र आहे सर्वबाधा प्रशमन त्रैलोक्य साखिलेश्वरी एवमेव तया कर्मस्मत व्याधी विनाशनम. हा मंत्र आहे सर्व बाधा सर्व बाधांचा नाश करून सर्व बाधांचा नाश करून सर्व सर्व बाधा प्रशमन त्रैलोक्य अखिलेश्वरी एवमेव त्या कर्मस्मत व्याधी विनाशन. तर सर्व बाधांचा नाश करून माझ्या कार्यामध्ये यश दे. जे माझ्या कार्यामध्ये व्याधी येते त्या व्याधींचा विनाश कर, सर्व बाधा विनाश कर किंवा आणि सर्व व्याधींचा विनाश कर आणि माझ्या कार्यामध्ये यश दे. असा जर आपल्या हा मंत्राचा अर्थ आहे. आता तुमचं एखादं काम अडलं असेल एखादं काम अडलं असेल तर तुम्ही त्यावेळेला सॉरी हे तुम्हाला तुमच्या आजारपणासाठी सॉरी जरा व्याधी काही तुमच्या आजारपण असेल किंवा कुठले काही तुम्हाला समस्या असेल, व्याधी म्हणजे तुम्हाला आजारपणासाठी पण चालेल किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टीमध्ये अडचण येत असेल, एखादं काम तुमचं करायचंय, समजा उदाहरणार्थ तुमचं बँकेचं काम आहे, तुम्हाला लोन पाहिजे आहे परंतु ते होतंय पण ते लटकले, काही कुठली गोष्ट लटकले, तुमचा एखादा प्रश्न लटकलाय म्हणजे काम लटकलंय, बँकेचा तुमचा लोनसाठी लटकला असेल किंवा तुमचे कोणाकडे पैसे असेल ते लट आले येत नसेल किंवा काही तुमचं होणारं काम असेल होत नाहीये असं अडलेलं आहे, तर जेव्हा तुमचं काम अडलेलं असेल, जेही काम अडलेलं असेल त्याच्यासाठी हा तुम्ही मंत्र दुर्गा सप्तशती पाठाला ला ग्रंथ आद्याला लावून बोलायचा आहे. सर्व बाधा प्रशमन त्रैलोक्यस्य अखिलेश्वरी एवमेव त्या एवमेव त्वया कर्मस्मत व्याधी विनाशन, म्हणजे माझ्या कार्यातल्या जे काही व्याधी आहे त्यांचा विनाश कर आणि माझं काम होऊ द्या असं सांगायचे त्यांना. त्यानंतर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. सर्व मंगल मांगल्य होण्यासाठी पण आपल्याला हा मंत्र वापरायचा आहे. आपल्याला आता मुलांचे लग्न व्हायचं, एखाद्या बघा मुलाचं लग्न व्हायचं करायचं असतं पण मुलं करत नाही सेवा, तेव्हा आईला आपण जेव्हा सेवा देतो मुलांच्या लग्नासाठी तर ते हा मंत्राचा संपुट लावून पाठ करायला देत असतो. त्यानंतर सर्व बाधा प्रशमन त्रैलोक्य सखिलेश्वरी एवमेव तया कर्मस्मत वैरी विनाशम. आपले जे काही वैरी असेल, जे काही दुश्मन असेल, आपल्या कार्यात आडवं येत असेल किंवा आपल्याशी खूप त्रास देत असेल, आपल्याशी खूप दुश्मन सारखे वागत असेल, त्रास देत असेल, वैऱ्यासारखे वागत असेल, आपल्याला ते खूप हे करत असेल, शत्रू किंवा दुश्मन म्हणतो ना आपण, शत्रू व्याधी, शत्रू व्याधीसाठी किंवा शत्रू दोष निवारण्यासाठी हा जो मंत्र आहे ड सर्व बाधा प्रशमन त्रैलोक्य सखिलेश्वरी एवमेव त्या कर्मस्मत वैरी विनाशन, वैऱ्यांचा विनाश कर, आमचं सर्व बाधा प्रश्न सर्व बाधा दूर करून आमच्या कार्यामध्ये जे काही वैरी येत आहेत त्यांचा पण विनाश कर, त्यांना पण दूर करून आमचे काम होऊ द्या, असं आपण त्या देवीला विनंती करतो ह्या मंत्राद्वारे. आता पुत्रां देही धनम देही सर्व कामच्छ देमे रूपम देही जयम देही यशो देही दिशुजयी. आता एखाद्याला पुत्र पाहिजे असतो, मुलगा पाहिजे असेल तर पुत्र किंवा धन पाहिजे असेल त्याच्यासाठी म्हणजे काही तुमच्या आर्थिक अडचणी असेल तर त्याच्यासाठी पण आपलं हे असतं किंवा सर्व काम होण्यासाठी, कुठले काम होण्यासाठी, आपल्या कुठल्या कामासाठी आपण हा मंत्र वापरू शकतो. सर्व पुत्राम देही, पुत्र पाहिजे असेल तर पुत्राम देही धनम देही सर्व कामच्छ दे मे रूपम दे जयम दे यशो दे दिशो जय, म्हणजे पुत्र धन सर्व पुत्र दे धन दे सर्व काम दे कामश होऊ दे आणि या सगळ्या का कार्यामध्ये यश येऊ दे असा हा मंत्राचा अर्थ आहे. हा आपल्याला जर आपल्याला पुत्र प्राप्ती पाहिजे असेल, त्यानंतर धन पाहिजे असेल किंवा आपलं काही काम अडलं असेल तर कामासाठी पण सर्व कामाचे देमे म्हणजे असा आहे तो मंत्र. आता आपले हे दुर्गासप्तशतीपाठ आपल्याला हे तर पूर्ण वाचायचं. आता हे तर आपण मागच्या याच्यात सांगितलं तसं पाठ कसा वाचायचा तसं वाचायचं. देवी कवच पासून मागची व्हिडिओ बघून घ्या जर तुम्ही बघितली नसेल तर, कारण की आता मी त्याच व्हिडिओमध्ये पूर्ण कंटिन्यू हे केलं असेल तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मी दुसरा व्हिडिओ बनवला आहे. आणि विषय पण आहे दुर्गासप्तशती पण आपला संपुट लावून करायचा, दुर्गासप्तशतीपाठ संपुट लावून करायचा आणि कुठल्या कामासाठी कुठला मंत्र वापरायचा हे आपण आजच्या व्हिडिओत आहे. आता आपल्याला मागच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणेच आपल्याला स्वामी स्तवन घ्यायचंय, एक माळ दुर्गा सप्तशती सॉरी एक एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ नवार्ण मंत्र आणि एक माळ गायत्री मंत्र. त्यानंतर देवी कवच घ्यायचं, त्यानंतर अर्गला स्तोत्र, त्यानंतर किलक स्तोत्र आणि रात्री सूक्त घ्यायचं. मग नंतर अध्याय पहिला सुरू होतो बघा इथं देवी श्री दुर्गा नमः श्री दुर्गासप्तशती अध्याय पहिला. आता हे वाचलं की मग आपलं हे वाचन होतंय. नंतर आता इथं आलो, ओम नमः चंड ओम नमः चंडिकाय ओम ऐं मार्कंडेवाच. हे बघा ओम ऐं मार्कंडेवाच इथे एक नंबर दिसतोय का तुम्हाला? हा उलटा दिसत असेल पण एक नंबर दिसतोय बघा, हे नंबर दिसतोय तुम्ही तुम्हाला इथे नंबर दिसतोय. तर हे नंबर आहे ना, या प्रत्येक नंबरच्या ठिकाणी आता ही ओळ वाचायची, मार्कंडेवाचा एक लगेच तो मंत्र म्हणायचा जो का तुम्हाला ज्याही समस्येसाठी असेल तुमचा तो. उदाहरणार्थ तुमच्या मुलांचं लग्न होण्यासाठी असेल तर तुम्ही त्या मुलांच्या लग्नासाठी सर्व मंगल मांगल्य हा मंत्र वापरायचा आहे. मग काय करायचं, ओम ऐं मार्कंडेवाचं लगेच एक आलं सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वात साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. लगेच दुसरं सूर्यतन सावर्ण म्हणून बोलती आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तार एक सांगतो. लगेच इथं दोन आला. लगेच परत म्हणायचं सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वात साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. असं आलं का, असं आता झालं की पुन्हा तीन आला. प्रत्येक अंकाच्या ठिकाणी तो मंत्र म्हणायचा. या सेवेला काय म्हणता, संपुट लावून सेवा म्हणते. या सेवेला संपुट लावून सेवा म्हणते. ही संपुट लावून सेवा ही अतिशय प्रभावी असते. म्हणजे जर तुमच्या अठ्ठावीस पाठ जर संपुट लावून कुठल्याही प्रश्नासाठी अठ्ठावीस पाठ जर त्या मंत्राचे संपुट लावून केलं तर आपलं काम होतं म्हणजे होतंच. म्हणून आम्ही लग्नाच्या वेळेस मुलांना मुलींना हीच सेवा देतो. मुलींसाठी मंत्र असतो, मुलींना जर मुली स्वतः करत असेल ना लग्नासाठी सेवा तर मग त्यांना ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा असा हा मंत्र असतो संपुट लावायला. आणि मुलं असेल तर मुलांसाठी वेगळा असतो. मुलांसाठी पत्नी मनोरमा देही मारुत सारेम सारेणम दुर्ग संसार सागराचं कुलद्भव असा हा मंत्र मुलांसाठी असतो. म्हणजे ते संपुट त्या त्या मंत्राचं लावायचं असतं. म्हणजे असे एकशे आठ मंत्र आहे. प्रत्येक समस्येसाठी वेगळा वेगळा मंत्र लावायचा असतो, परंतु पाठ हा संपुट लावून असा करायचा असतो. आता पल्लव पाठ पण करतात. पल्लव पाठ असतो. पल्लव म्हणजे काय, प्रत्येक अध्यायाला तो मंत्र मंत्र लावायचा किंवा प्रत्येक एखादं स्तोत्र असलं तर प्रत्येक अध्यायाच्या अगोदर वाचायचं, त्याला पल्लव लावून म्हणतात. तर असं हे दुर्गा सप्तशती पाठाचं संपुट किंवा पल्लव लावून पाठ असतो. तर हा ज्या हे सहा मंत्र आहे देवी, सॉरी पाच मंत्र आहे, तर पाच मंत्र हे पाच प्रश्नांसाठी आहे. परंतु असेच जे आहे ना, तर असेच आपले एकशे आठ मंत्र आहे आणि आपल्या एकशे आठ प्रकारच्या दुर्गासप्तशतीपाठ करण्याची पद्धत आहे. हे तर हा आहे प्रत्येक समस्यासाठी वेगळा. आता आपल्याला माहिती आहे की जगामध्ये खूप काही समस्या आहे, प्रत्येकाची समस्या एक सारखी नाही आहे, वेगळे वेगळे आहे. तर त्याच्यासाठी तो समस्यासाठी प्रत्येकासाठी आपल्याला कुलदेवीची सेवा ही अतिशय प्रभावी, कारण की आपले जे काही दुःख संकट हे आपले कुलदेवी आणि कुलदैवतच आपले निवारण करत असतात. छोटे छोटे संकट असतात आपले कुलदेवी निवारण करते, मोठे संकट आपले कुलदैवत निवारण करतात आणि सगळेच जे काय असेल छोटे मोठे सगळे आपले गुरु हे करत असतात, गुरु निवारण करत असतात. पण तरी सुद्धा आपले गुरु जरी आपले सगळे संकट निवारण करत असेल तरी आपले कुलदेवी कुलदैवत हे आपले आई वडील असतात, त्यामुळे आपल्याला आपल्या आई वडिलांची सेवा ही करावीच लागते. तर हे आहे हे आपल्या दुर्गासप्तशतीपाठ करण्याचे संपुट लावून पाठ करण्याची पद्धत आहे. जर आपल्याला एखादा प्रश्न अडले असेल तर ते पाच मंत्रापैकी जर आपल्याला वाटले की हा मंत्र माझ्या ह्या समस्येसाठी हा मंत्र सूट होतोय तर मी ह्या मंत्राचा संपुट लावून पाठ करू शकते, तर आपण नक्कीच करा. त्याला थोडा वेळ लागतो. आता तुम्ही म्हणाल ताई तुम्ही मागच्या व्हिडिओत बोलल्या होत्या तर सव्वा तास लागतो पाठ वाचायला, एक सव्वा तास दीड तास लागतो, आम्हाला त्याला वेळ लागला. तर ह्याला वेळ लागणार आहे, कारण की तो मंत्र सातशे ओळीचा हा दुर्गासप्तशती आहे. तुमचा मंत्र सातशे वेळा बोलणं होतं, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला दीड तास लागणार आहे तिथं तुम्हाला तीन तास पण लागू शकतात किंवा सव्वा तीन तास पण लागू शकतात, हे मात्र लक्षात घ्या. तर असं नाही होणार की तुम्हाला तिथे लगेच दीड तासात तुमचं पूर्ण संपुट लावून पण पाठ होईल त्याला, कारण की सातशे दुने सात सातशे अधिक सातशे तुम्हाला चौदाशे ओळी असायला वाचायच्या असतात आणि परत तुमचं मागचं पुढचं, त्यामुळे तुम्हाला तो वेळ लागत असतो. म्हणजे जेव्हा तुम्हाला असं पाठ करायचे, असे हे करायचे, सेवा करायची, तेव्हा तुम्ही तसे वेळ काढा. म्हणजे तुम्ही एक तर पहाटे वाचा, म्हणजे तुमच्या वेळ वेळेनुसार करा, तुम्हाला तेवढा वेळ फ्री आहे अशा वेळेला करा. म्हणजे तुम्हाला जर तुमचा फ्री वेळ असेल तर तुमचं लक्ष पण पूर्ण सेवेत लागेल. आणि जेव्हा आपण कुठली सेवा करतो तेव्हा आपलं पूर्ण जेव्हा पूर्ण लक्ष जेव्हा त्याच्यात लागतं ना तेव्हा आपले कामं पण लवकर होतात. आता म्हणजे खूप अनुभव आहे दुर्गासप्तशती पाठाचे, लग्नासाठी जे काही केलेले असेल किंवा कुठल्या साम कामासाठी जे केलेलं असेल तर ते कुठलंही काम कोणाचं व्यर्थ होत नाही, पण ते संपुट लावून जर केलं तर ते लवकर आणि प्रॉपर होतं म्हणजे होतंच. असं आपली आजची माहिती होती. तर असं आजच्या व्हिडिओत आपण दुर दुर्गासप्तशतीपाठ संपुट लावून कसे करायची ही माहिती बघितली आहे. तर असं आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.